सदा देसाई हा माझा मित्र तसा. माझं वय 18-19 वर्ष. तेव्हा सदा देसाई वय 45 वर्ष, 50 वर्ष.
45-50 वर्ष वय.
हां. मग त्याचं काय झालं ते भानगड तुला सांगितलं की काल.
मी जर विसरलो ते.
ते सदाभाऊचा वडील सदाशिव नारायण देसाई. नारायण देसाई हा त्याचा वडील सदाशिवचा. मग नारायण देसाई ती एक भन होती, रानमुंड भन होती. मग ते दोघा भणी भावंड भांडण लागायचं, ते गळ्यातलं दागिनं मागायचं सारखं.
कोण, सदा?
ते नारायण, नारायण.
नारायण, हा, ते वडील.
सदाचा वडील.
हा हा
तेव्हा सदा किती होता वर्षाचा?
7.
8 ते 9 वर्षाचा सदा होता.
हा हा
बरं का? हे रोज संध्याकाळी भांडण लागायचं. तो गौंडी काम करणारा माणूस नारायण देसाई, सदाचा वडील. मग हे रोज भांडणं लागायचे. ही पोरं ऐकायची, 8-9 वर्षाची पोरं ही. आयला ह्या दादाचा आमच्या आत्या ऐकत नाही, दागिनं दादा मागतोय, आत्ती देत नाही, हे कांबाटच काढूया.
<laughs> बरोबर.
मग त्याचा एक दोस्त सदाचा, तो एका मारवाड्याकडं नोकरीला राहिला होता पोटावारे.
बरोबर.
मग ह्या दोघांनी गट्टी केली आणि ती म्हातारी पहाटे 5ला संडासला बाहेर गेली अशी. ह्याने मागणं जाऊन ती सदाचा वडील गवंडी काम करत होता, ते हातोडा नेला संघ.
मारला.
म्हातारी संडासनं उठून आल्यावर मारला हातोडा डोसक्यात. ती म्हातारीला तिथे पाडली, सपविलीच.
बर बर
आणि तिच्या गळ्यातलं सगळं दागिने काढून घेतले.
बर बर
बाला पण आणून दिलं नाही, आपल्याच खिशात ठेवलं बरं का? आपल्याच खिशात ठेवलं. तर बातमी पसरली, खून झाला, खून झाला, म्हातारी मेले, डोसक्यात रक्त येते, काय झाले. मग पोलीस चौकशी सुरू झाली.
हा, तेव्हा इंग्रज होते?
हा.
तेव्हा इंग्रज होते?
इंग्रजच होते, इंग्रजच होते त्यावेळेला.
स्वातंत्र्यापूर्वीची गोष्ट.
हा, इंग्रजच होते. मग त्यावेळेला ही राजकैदी, कोण राजकैदी?
वसंतदादा वगैरे.
वसंत नाना, वसंतदादा पाटील, नागनाथ अण्णा, ह्यो इलूरचा हितला कोण तो नाना पाटील.
परत हा, नायकवडी. क्रांतीचे नाना पाटील.
हा.
येडे मच्छिंद्रचे.
हा, येडे मच्छिंद्र.
परत वसंतदादा.
नाना पाटील, वसंतदादा, मोरारजी देसाई, वल्लभभाई पटेल.
मोरारजी देसाई पण?
हो.
आणि वल्लभभाई पटेल पण?
होय.
बर बर हा.
हे राजकीय नेते चळवळीचे, स्वातंत्र्य मागायला.
हा हा
मग ब्रिटिश सरकारने यांना जेलमध्ये टाकलं ते.
येरवड्यात, पुण्यात.
येरवड्याला, पुण्याला. मग ह्या खटल्याचा निकाल असा लागला की ते जे सदाभाऊचा दोस्त होता मारवाड्याच्यात राहिलेला, तो रात्रीचं झोपत उठणार, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही म्हणणार. मग ते मारवाडी अगोदरच भित्र. आयला म्हणला, हे ह्याच्या पोराच्या संगतीला असतंय, त्यांच्यात खून झालेला आहे आणि हे आराडते, हे आपल्या मागं काहीतरी ब्याद येईल म्हणून त्यानं पोलीसला वर्दी दिली.
बर.
हे पोरग कधीच नाही, माझ्याजवळ कायम असते जेवा खायला, कधीच नाही. त्या 5-6 दिवसात मी नाही, मी नाही, मी नाही असं जाबडत उठते. तेव्हा याची चौकशी करा. जरा उचललं त्याला. उचलल्यावर त्यानं सगळं सांगितलं, कसा खून केला, काय झालं, काय झालं, सगळं केलं. मग सदाभाऊ हो क्रांतीवीर नव्हता. क्रांतीवीर नव्हता. मग त्याला उचलल्यावर त्यानं सगळं सांगितलं. सांगितल्यावर मग ते दागिने बिगिने सगळं त्यानं दिलं सदाभाऊ, ते खिशातच होतं. मग पुन्हा केस उभा राहिली. ही चळवळ सुरूच होती ब्रिटिशांची, या लोकांची. मग हे सगळे राजकैदी म्हणून येरवड्या जेलला टाकले ते नेते मंडळी,
हा आणि बर. हा हा
रत्नाप्पाण्णा कुंभार,
बर. मोरारजी देसाई,
मोरारजी देसाई, वल्लभभाई पटेल, वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, ही सगळी नेते मंडळी राजकैदी, यांचे सुविधा वेगळ्या आणि इतर कैद्यांच्या वेगळ्या.
यशवंतराव चव्हाण. बर बर. हा हा बरोबर.
मग हे खटला ज्या वेळेला चालू झाला त्यावेळेला सदाभाऊच्या वडिलाला जन्मठेप शिक्षा झाली.
सर.
आणि सदाभाऊचं वय लक्षात घेऊन सदाभाऊला जन्मठेप झाली.
वय लहान असू सुद्धा.
लहान लक्षात घेऊन फाशी द्यायचं होतं, पण बंद झालं.
आई गं.
आणि सदाभाऊला वडिलाला 7 वर्ष शिक्षा झाली आणि सदाभाऊला जन्मठेप झाली.
बर बर बर.
मग हे लहान वयाचं 8-10 वर्षाचं ते जेलमध्ये रिकामच असायचं. मग ह्या राजनेत्यासनी का नाही कोणाला सिगरेट पाकिट आणून दे, कोणाला काड्याची पिटी आणून दे, बिडी दे, वर्तमानपत्र दे, पेपर नेऊन टाक, पत्र नेऊन टाक, हे असं करायचं सेवा.
पुन्हा पायदाब, कुणाला पायदाब, सेवा करायची त्यांची. हा हा.
मग त्यावेळेला वसंतदादाची आणि ह्यांची संघटना झाली, मोरारजी देसाईची संघटना झाली. ह्यो खेळता फिरता हिंडता फिरता पेशंट हां जेलमध्ये.
पोरगच. हा हा.
मग महात्मा गांधीचा 1948ला का 47ला खून झाला, त्यावेळेला संपूर्ण येरवडा जेल धुवून काढला,
हा. मी बाहेर काढली सगळी कैदी. हा
सगळ्या कैद्यासनी सुट्टी दिली.
हा
मग ह्याला बरेच वर्षाचा कालावधी गेल्यावर पुन्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
हा.
स्वातंत्र्य मिळालं, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री पहिले झाले.
यशवंतराव चव्हाण, बरोबर.
यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री पहिल्यांदा झाले, पुन्हा वसंतदादा झाले.
हा.
मग वसंतदादा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सदाभाऊला जरा आध्यात्मिक मार्गातला
नाद लागला.
नाद लागला.
तो तुमचा मित्र झाला त्यावेळेस.
हां, माझा हॉटेल व्यवसाय असल्यामुळे माझ्याजवळ याचा चहा घ्यायचा
तुमच्याजवळ यायचा?
सदा देता हो.
हा, तुमच्याजवळ येत होता.
हां, मग त्यावेळेला त्याचं वय होतं 45-50च्या आसपास होतं.
बर बर.
मग माझं वय होतं 18-19च्या आसपास.
बरोबर. हा
मग तुंगाला डिग्रजला एक ब्राह्मण माणूस आहे, त्याच्याकडं आम्ही पंचांग बघायला गेलो.
हा हा. बरं. सदा आणि तुम्ही. बर.
पंचांग बघायला गेल्यावर मग आम्हाला काय सांगितलं त्या माणसानं, तुमच्या हॉटेलच्या जाग्याला जो गल्ला आहे त्या गल्ल्याच्या खाली काहीतरी यंत्र पुरून ठेवलेलं आहे आणि ती व्यक्ती आता हयात नाही, म्हणजे आमचा आजोबा, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होते, ती तेवढी काढा, मग तुम्हाला पुढचा कार्यक्रम आम्ही सांगतो.
त्रास होणार नाही.
म्हणून हे आम्ही बघायला एक 2-3 हेलपाट घातलं तर आणि तिसऱ्या हेलपाटाला आम्ही गेलो आणि मागं आलो तर वसंतदादा मुख्यमंत्री सांगलीसनं इस्लामपूरला निघाले ते. मग महादेवा देवळापाशी गावात जायची कमान डिग्रजला.
हा, म्हणजे हा, बरं, डिग्रजला.
हा, आणि ST stop इथं. कसं काय दादांचं लक्ष गेलं कोणाला ठाऊक.
तुम्ही दोघं उभा होता वसंतदादांचं मुख्यमंत्री.
हा. हा. हा.
बर, हा.
स्टॉपला आम्ही उभा राहिलो होतो. मग आता सदाभाऊचं वय होतं त्यावेळेला 8-10 वर्षाचं, आता झालं तर 50 वर्षाचं. किती वर्षाचा कालावधी गेला?
जवळजवळ 42 वर्षाचा कालावधी गेला.
42 वर्षाचा कालावधी गेल्यावर वसंत दादाने सदाभाऊला ओळखलं.
तुम्ही स्वतः बघितलं?
अरे माझ्या समोरचीच गोष्ट आहे.
बर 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 हा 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 आणि काय म्हणले?
आणि मोहर एक 5-6 गाड्या गेल्या, पोलीस गाड्या सायरन करीत, मागं 5-6 होत्या.
हा हा
दादा बघितलं गाडीत, दादानी गाडी उभा करायला लावली ड्रायव्हरला आणि बरोबर आमच्या जवळच उभा केली. पोलीस मागली 7-8-10 आणि पुढे गेलेली 7-8-10, फायरिंगच घेऊन तयार. मागं मुख्यमंत्र्याची गाडी मध्ये का थांबली?
<laughs>
पळत आली. त्याने सांगितलं तुम्ही तुमच्या गाडीत जाऊन बसा, माझा काय इथं विषय नाही, माझा मित्र भेटलाय मला म्हणताना मी थांबवली होती गाडी.
हा हा बर.
मग सदाभाऊ काय, दादा काय म्हणले सदाभाऊला, सदा कोणीकडे निघालायस? मी इस्लामपूरला निघाले, तू आष्ट्याला तुला सोडतो चल. तर नको म्हणले, तुम्ही जावा, आमचा आम्ही येतो. नाही बस गाडीत, तुला आष्ट्यात नेऊन सोडतो. हा विषय.
तुम्ही स्वतः बघितलं एवढं, म्हणजे एवढी मुख्य
मग ही गोष्ट खरीच आहे हो, खोटी काय नाही. माझ्या समोर, माझ्या डोळ्यात देखतली, माझ्या समोर गाडी उभा राहायची, स्टेनगन घेऊन सगळे शिपाई सगळे पळत आली मागली मोरली.
आणि मोरारजी देसाईंचं सुद्धा पत्र आलं ना सदाला परत?
हा, मोरारजी देसाई पंतप्रधान झाल्यावर सदाभाऊला पत्र आलं, मला भेटायला ये, आंतरदेशीय पत्र आणि मनी ऑर्डरचे पैसे प्रवासाला ये.
हा, काय म्हणून? हो.
मग सदाभाऊचा एक भाऊ इंजिनियर होता दिल्लीला. मग सदाभाऊ गेला मोरारजी देसाई भेटायला गेलता.
गेलता? म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही एका फार मोठ्या माणसाचं, तुमचं वय किती आहे आता?
माझं वय आता 76 आहे.
76 वर्ष वय. आणि मग त्यांनी जीवनाचे फार मोठे अनुभव सांगितले असतील ना तुम्हाला?
सदाभाऊ ना भरपूर
भरपूर अनुभव, म्हणजे वसंतदादा कसे होते काय?
हे लहानच पोरग होतो त्यावेळेला.
वसंतदादा माणूस म्हणून चांगलाच ना?
ए, दादा म्हणजे दादा खरोखर.
वसंतदादा.
हा. ज्या वेळेला जालियनवाला बागचा हत्याकांड झालं ब्रिटिशांच्या काळात,
हा, 1919ला.
जालियनवाला बागचं हत्याकांड झालं, त्यावेळेला इंदिरा गांधी 12 ते 14 वर्षाची होती. लक्षात आलं का?
हा.
12 ते 14 वर्षाची इंदिरा गांधी होती. जालियनवाला बागमध्ये असं हत्याकांड झालं, ऑर्डर ब्रिटिशांनी अशी दिली, फाड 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 असं ढीगच लावला मुडद्यांचा. मग त्यावेळेला वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, मोरारजी देसाई, रत्नाप्पा अण्णा, नाना पाटील हिने वसंतदादाला सांगितलं, इंदिराला तेवढी उचला. आणि इंदिराला आजच्यात उचलून बगलेला नेली.
हा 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 हा
इंदिरा गांधीला आजच्यात उचलून बगलेला नेली. 12-14 वर्षाची होती ती. चांगल्या जागी ठिकाणाला नेली, सुरक्षित जागेला.
सुरक्षित ठेवा म्हणून सांगितलं, कारण त्याला मारला तिला पण.
सुरक्षित. हा, फायरिंगच का ऑर्डरच काढली ती ना ती.
हा हा बरोबर बरोबर. म्हणजे एवढं, म्हणजे हे सांगायचं तुम्हाला.
हा, मग हे मला सदाभाऊ सांगितलं. मग ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला आणि मोरारजी देसाईंनी चंग बांधला, मुंबई गुजरातला जोडायची. मुंबई गुजरातला जोडायची मोरारजीभाईनं.
गुजरातला.
मग त्यावेळेला वसंतदादा, यशवंतराव चव्हाण हे बाईसनी भेटले आणि मॅडम, महाराष्ट्रात आमचं मुंबई एक ठिकाण आहे आणि आम्हाला दुसरी सिटी दुसरी नाही. तेव्हा हे अजिबात होता कामा नाही. तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू पहिले पंतप्रधान झाले. तेव्हा पप्पासनी सांगा, महाराष्ट्रातली ही मुंबई गुजरातला जाणार नाही, अजिबात जाणार नाही. तेव्हा पप्पासनी सांगा, आम्ही जीवाचं रान करू. मग त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे हा माणूस गिरणी कामगारांचा लीडर होता. हा फार मोठा नव्हता, व्यंगचित्रकार होता, पण हा पुढं आला नाही. मग यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना, वल्लभभाई पटेल, मोरारजी देसाई पंतप्रधान असताना गुजरात मुंबईला जोडायची ठरवली तिने. मग इंदिराला वसंतदादांनी, नाना पाटील, मोरारजी देसाई, मोरारजी देसाई नाही, नाना पाटील, रत्नाप्पा कुंभार, यशवंतराव चव्हाण यांनी सांगितले, मुंबई गुजरातला अजिबात जाता कामा नाही, पप्पासनी काय असेल सांगा, नाही तर आमचं रक्त सांडू आम्ही इथं.
यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण.
मग ती इंदिरा गांधींनी त्यावेळेला पप्पासनी सांगितलं की मुंबई गुजरातला देऊ नका, महाराष्ट्राला दुसरी सिटी नागपूर शिवाट नाही.
नाही.
मग ते थांबलं. मग ते थांबण्यासाठी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना वसंतदादांनी त्यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं की ही गोष्ट अजिबात बाहेर पडता कामा नये. बाळासाहेब ठाकरेला बोलवून घेतलं आणि त्यावेळेला, मग त्यावेळेला ह्यो पुढं आला. कोण?
बाळासाहेब ठाकरे.
बापरे.
नाही तर हा व्यंगचित्रकार होता आणि कामगार लीडर होता.
बाळासाहेब ठाकरेंना बघितलं तुम्ही बापू?
बघितलं की.
बाळासाहेबांना बघितलं. यशवंतराव चव्हाणांना बघितलं?
बघितलं.
यशवंतराव चव्हाण व्यक्ती म्हणून फार चांगला.
चांगला, धडाडीचा नेतृत्व.
नेतृत्व.
हो.
भाषण वगैरे एखादं ऐकलं?
चांगले, मस्त पैकी.
बर, म्हणजे तुम्ही चांगलं सदाभाऊ एक चांगला व्यक्ती होता, फक्त अपरिचित राहिला लोकांना माहीत नाही तो.
नाही माहीत.
पाथरवट होता ना तो, पत्र दगड थोडा पडाय ना.
पात्र, हा, दगड पडतो.
बरोबर, thank you.
तर ते अशी सगळी अशापेक्षा आहे. आणि इंग्रजांनी फायरिंगची ऑर्डर दिली त्यावेळेला असं मरतांचं ढीग लावलं होतं.
बरोबर.
त्यावेळेला इंदिरेला आजच्यात उचलून बघलेला सुरक्षित स्थळी नेली वसंतदादांनी. मग त्यावेळेला ती जाणीव करून दिली, आम्ही तुमच्यासाठी मरणाचं काम केलं, आमचा जीव धोक्यात घालून तुम्हाला वाचवलं, आमची मुंबई गुजरातला जाता कामा नये.
अरे वा, क्या बात, क्या बात दादा, क्या बात. म्हणजे हे एका उपकाराची फेड ही अशी केली की मुंबई महाराष्ट्रात राहिली. त्यामुळे वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, नाना पाटील असून, रत्नाप्पा कुंभार असून यांचं योगदान मुंबईसाठी फार मोठं आहे.
नाना पाटील. फार मोठं आहे. फार मोठं.
Thank you Bapu, thank you.